एक मिनिट, स्माईल सर्वांचं छान. Wait wait wait.
दोन बोट दाखवायचे. व्ही नंतर पी दाखवा.
ओके.
एक वाढ माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी मिळालेली आहे. कारण असे विद्यार्थी प्रकाराचं म्हटलं तर त्या काळातलं वर्णन आणि आताचं वर्णन, नाना वानखेडे जेव्हा माझ्या शेजारी उभा राहिला तर अनेकांना प्रश्न पडला की नाना शिक्षक आहेत आणि नाना वानखेडे विद्यार्थी आहेत का? कारण सुदैवाने त्याचं वरचं छप्पर क्लीन झालं, माझं शाबूत त्या ठिकाणी राहिलं. ते शाबूत राहण्याचं कारण एकच आहे की तुमच्यासारखे विद्यार्थी मला मिळाले, म्हणून आज माझं वरचं छप्पर आणि शरीर देखील या ठिकाणी शाबूत आहे. मित्रांनो, मला सांगायला एक आनंद या ठिकाणी वाटेल, कदाचित आपल्यापैकी काहींना माहिती देखील असेल की साधारणपणे तेरा वर्षापूर्वी थोडासा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होता आणि आपली इच्छा सगळ्या जळगावला राहुल आहे, सचिन आहे, म्हणून तुमच्यासारखाच आपला विद्यार्थी यस नाईन पल्स, तर त्यावेळेला तो होकारला होता.
ते नाही येणार. एक मिनिट.
मग आम्ही त्या डॉक्टर नाव सांगायचं नाही मला त्या डॉक्टरांचं, त्यांना सांगितलं की प्लीज आम्ही पैशांची व्यवस्था करतो आणि आठ दिवसांनी तुमच्याकडे परत येतो. दुसऱ्या दिवशी आम्ही नाशिकला गेलो आणि राजेंद्र देशमुख यांनी माझी एन्जिओप्लास्टी केली. मी आतापर्यंत भरपूर एन्जिओप्लास्टी केल्या, परंतु असं पेशंट आम्हाला आम्हाला त्यांना जागृत करावं लागतं, अहो बोलत राहा बोलत राहा. उलट आम्हाला ज्यांनी असं वाटलं की आम्ही मुक्त राहावं आणि सरांना बोलू द्यावं तिथं, because त्याचं कारण असं आहे की आपल्या शाळेने, आपल्या शिक्षकांनी किंवा आम्ही विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिलं त्याच्यावरती माझा शंभर टक्के भरोसा होता. मी माझं शरीर राजेंद्रच्या ताब्यात दिलंय ना, म्हणजे मी निश्चित बरा होणार, मला कुठल्याही प्रकारची फिकीर त्या तेव्हा तिथं नव्हती. आणि खरोखर आजच्या तेरा वर्षामध्ये मला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही, कुठल्याही. म्हणून कदाचित या ठिकाणी राहुल महाजनना वाटत असेल की सर माझ्याकडे का आले नाही, तुझ्याकडे येण्या न येण्याचा योग यो, असं मला या ठिकाणी वाटतं. राहुलला मला सांगावंच वाटतं, कारण आता मला टेन इयर्सचे या ठिकाणी बोनस लाईफ मिळालेला आहे, तुमच्यामुळे मिळालेला आहे. म्हणून मला या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की नटसम्राट या नाटकामधला एक डायलॉग त्या ठिकाणी आहे, तो मी या ठिकाणी सांगतो की त्या ज्या सरकार असतात म्हणजे गणपतराव बेलवलकरांच्या मिसेस, त्यांचं एक वाक्य सगळ्यांनी जरा काळजीपूर्वक त्या ठिकाणी ऐकायचं आहे आणि फार महत्वाचं आहे तुमच्यासाठी, ते सर्वांसाठी वाक्य महत्वाचं आहे. त्या सरकार म्हणजे वेल-, बेलवलकरांच्या मिसेस त्या ठिकाणी म्हणतात की माणसाने पुढ्यात वाढलेलं जेवणाचं ताट द्यावं, जेवणाचं ताट द्यावं, परंतु बसण्याचा ता वा त्या ठिकाणी पाठ देऊ नये. अर्थ मी स्पष्ट करून सांगणार नाही, because नाव आता तुम्हाला त्या स्टेजमध्ये एंट्री करायची आहे, म्हणून माझ्या सांगण्याचा उद्देश तुमच्या लक्षात या ठिकाणी आलेला असेलच. वेळ असेल तर अजून दोन मिनिटं घेऊ. एक आणखी छोटीशी गोष्ट मी आपल्याला सांगतो, ती तुमच्यासाठी स्वतः उपयुक्त या ठिकाणी ठरणार आहे, दोन्ही पार्ट्यांसाठी, या पार्टीसाठी आणि त्या पार्टीसाठी पण. की एक जोडपा असतं नवरा बायको, ज्यावेळेला त्या मुलीचं लग्न होतं तसं सगळ्यांचं तुमचं त्या ठिकाणी झालं, सगळ्यांनी तुम्हाला अगदी रडा, डोळ्यातून अश्रू काढा, तुम्हाला वाटी लावला, तसं ते बाईला मुलीला सुद्धा वाटी लावला. आणि आईने त्या मुलीला उपदेश केला की हे बघ बाई, हे बघ ताई, कदाचित तुझी नवऱ्याशी जर भांडण झालं तर तू त्यांच्याशी भांडू नको, त्यांच्यावर राग राग करू नको, त्यांच्यावर रागावू नको. आणि तुला जास्तच राग आला तर जुने कपडे काढायचे, त्याची एक सुंदर अशी पिशवी बनवायची आणि ती पिशवी त्या ठिकाणी सुंदर अशी बाहुली बनवायची. बरोबर ती केली, मग सासरी गेली, गुन्ह्या गोविंदाने नांदले, चांगला संसार देखील त्या ठिकाणी केला. शेवटच्या पंथाला लागले, ते आपली महिला आजारी पडली, नवरा तिच्या कॉटच्या शेजारी आला, तिने त्यांचा हात हातामध्ये थरथरला, थरथरत हातामध्ये घेतला आणि ती म्हटली की तुम्ही माझ्यावरती खूप प्रेम केलं. तो पण म्हटला हो मी खूप प्रेम केलं तुझ्यावरती. मग त्याने फक्त एक शंका विचारली की ती जी बॉक्स पेटी आहे ना, तर त्या पेटीला तू कुलूप लावलेला आहे, त्या पेटीचं काय रहस्य आहे, तू मला आयुष्यभरात ती पेटी उघडून दिली नाही. मग तेव्हा त्या बाईने त्या थरथरत्या हाताने ती चाबी त्यांच्या हातामध्ये दिली आणि ती चाबीने त्याने ते कुलूप उघडलं. आणि त्याच वेळेला त्या बाईने आपला संसार जसा आहे खाली पडला. त्यांचा समय आला, क्रियाकर्म झाल्यानंतर त्यांना उत्सुकता होती की आपण ह्या पेटीमध्ये काय लपलेलं आहे. त्यांनी जेव्हा ती पेटी उघडली ना तर त्याच्यामध्ये एक बाहुली निघाली आणि त्या बाहुली घेतल्यानंतर त्यांना त्या बाईचे शब्द आठवले. त्यांनी म्हटलं होतं की तुला ज्या ज्या वेळा तुझ्या पतीशी भांडण होईल, ज्याच्या वेळा तुला राग येईल, त्यावेळेला तू एक बाहुली बनव. मग पत्नीने जेव्हा बघितलं की एकच बाहुली आहे, म्हणजे या या माझी मिसेस माझ्यावर फक्त एकदाच राग येईल. आता तुम्ही समजून घ्या, समजून घ्या, हे खास.
इसने सब जोड़ा है पैसा केसरी पताका.
सर्वांच्या मागे लागून.
दीपक आगीवाल जो है वो ख्याल में नहीं है कौन है. इसके पिताजी डॉक्टर थे, आयुर्वेदिक.